आपली Green Revolution ही जी कंपनी आहे या कंपनीच्या संपर्कात मी गेली पाच वर्षापासून आहे.
हं, हं. हां.
पण दोन वर्षापासून त्यांनी मला काही गोष्टी सांगितल्या की आपल्याकडं एन पी केचे सुद्धा जीवाणू मिळतात आणि मी गेल्या वर्षीपासून एन पी के जीवाणू वापरलेत.
हं.
दोनशे लिटरमध्ये एक लिटर एन पी केची बॉटल टाकली की तुमचं शेत हिरवंगार, समृद्ध, पिकाची वाढ चांगली, पीक मजबूत होतं आणि समाधानकारक पीक.
हं. हं.
कशाला लागवड ट्रॅक्टरनं आणि येणं पोत्यानं वाटायची काहीही गरज भासत नाही.
हं, हं, हं.
पाण्यावाटी सोडलं, ड्रीप वाटी सोडलं तरी सुद्धा शेतकऱ्याला तेवढा रिझल्ट आणि खर्च फार कमी.
हं. हं.
जीवाणू खताचा जो खर्च आहे तो अगदी नगण्य.
हं.
बाजार भावाच्या तुलनेत बघितला आणि रासायनिक खताच्या तुलनेत बघितला तर जीवाणू खत यांचा खर्च काही नाही.
तर नगण्य खर्च, जीवाणू खतांचा खर्च नगण्य. हं.
एक माणसाला आपण हजेरी देतोय तेवढा सुद्धा त्याला खर्च येत नाही.
हं. बरोबर आहे.